तर एल्फिन्स्टन ब्रिज पाडला जातोय, सध्या तो बंद करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने ही भेट होत असल्याचं समजतंय. manase अध्यक्ष rajthackeray यांच्यासमोर आपली भूमिका मांडण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी, आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी म्हणून हे सगळी मंडळी पोहोचलेली आहेत. काही निवेदन राज ठाकरेंना या मंडळींकडून दिलं जातंय. एल्फिन्स्टन ब्रिज हा पाडला जाऊ नये, आधी आमची व्यवस्था व्हावी असं या सगळ्या मंडळींचं म्हणणं आहे आणि तेच म्हणणं मांडण्यासाठी म्हणून, निवेदन देण्यासाठी म्हणून राज ठाकरेंना भेटण्यासाठी एल्फिन्स्टन पूलग्रस्त हे राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ या ठिकाणी गेलेले आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपली भूमिका, आपलं मागणं, आपली मागणी जी आहे ती राज ठाकरेंसमोर मांडण्यात आलेली आहे. लाईव्ह दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय. एल्फिन्स्टन पूलग्रस्तांकडून राज ठाकरेंची भेट घेण्यात आलेली आहे. राज ठाकरेंना भेटून आपलं निवेदन त्यांच्याकडे एल्फिन्स्टनच्या पूलग्रस्तांनी दिलेलं आहे. खरं तर एल्फिन्स्टनचा ब्रिज हा पाडण्यात येणार आहे, तो बंद करण्यात आलेला आहे. मात्र हे कधी व्हावं, त्या आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आधी आमची काही ती व्यवस्था व्हावी, त्यानंतर हा पूल पाडला जावा, असं या सर्व नागरिकांचं म्हणणं आहे, अशी त्यांची मागणी आहे. आणि तीच मागणी घेऊन हे सगळे नागरिक राज ठाकरे यांना भेटण्यासाठी त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गेलेले आहेत. आपल्या मागण्यांचं निवेदन सुद्धा त्यांनी राज ठाकरे यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. आपली भूमिका राज ठाकरेंसमोर या सगळ्या मंडळींनी मांडलेली आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. मुंबईच्या दादरमधील राज ठाकरे यांचं शिवतीर्थ हे निवासस्थान, तिथली ही लाईव्ह दृश्य.